तुम्ही मुलींच्या बाबतीत बिनधास्त आहात की ओव्हर प्रोटेक्टिव्ह आहात?
मी नाही बिनधास्त आहे. मी प्रोटेक्टिव्ह आहे. कारण की आम्हाला लगातार खूप धमक्या येत असतात. ज्या माझ्या चेहऱ्यावरही तुम्हाला कधी दिसणार नाही आणि पाकिस्तानातनं कॉल येतात, अनेक ठिकाणातनं धमक्यांचे फोन येतात, DM येतात, तुम्हाला मारून टाकू, तुम्हाला जाळून टाकू आणि असं बरंच काय-काय होत असतं. आणि ते माझ्या चेहऱ्यावर एक शिकन पण नसते. मी ऑफिसात जेव्हा येते तेव्हा अरे कुठे अडकले? नाही, ते काल धमकीचा कॉल आला ना, ते पोलीस स्टेशनमध्ये मला एक कंप्लेंट द्यायची होती, ते करून मी आले. आणि असं बोलून मी कामाला लागते. आणि माझ्या आजूबाजूची माणसं अशी असतात की अगं हॅलो, म्हणजे तू नॉर्मल आहेस की नाही? पण आता हे वे ऑफ लाईफ झालेलं आहे आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला जगायचं आहे. You have to live with this.
बरोबर. हं.
So कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं की चल मी आणि Sameer we are big enough, we are strong enough. पण मुलांना एक्सपोज करणं हे मला अजूनही बरोबर वाटत नाही.